Max Maharashtraमध्ये प्रथमतः आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज खरं तर तिसऱ्या टप्प्यातील निवडणुका ह्या चालू आहेत. आपण बारामती आणि पुणे या लोकसभेसंदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत ॲडव्होकेट असीम सरोदे. असीम सरोदे सर, आपलं मनपूर्वक स्वागत. आपण Max Maharashtraला वेळ दिलाय, आपलं स्वागत आहे. खरं तर पुणे पुणे आणि बारामती या दोन लोकसभा मतदारसंघांच्या निवडणुका आज चालू आहेत. एक कुठेतरी टप्पा थोडासा घसरताना दिसतोय, कुठेतरी मतदानाची टक्केवारी थोडीशी कमी झाल्यागत दिसतीये. तुम्ही काय सांगसाल?
मला असं वाटतं की साधारणतःच लोकांना निवडणुकीमध्ये मतदान करण्याचा खूप जास्त उत्साह नाही. आणि आपण जर पाहिलं तर तुम्हीच आत्ता मला जी माहिती दिली की बारामतीमध्ये एकेचाळीस पॉईंट पाच टक्के मतदान तीन वाजेपर्यंत झालेलं आहे, तर पुण्यामध्ये एकतीस पॉईंट चार टक्के झालेलं आहे. ही जर आपण तफावत बघितली मतदानाच्या टक्केवारीची तीन वाजेपर्यंतची, तर मला असं वाटते की ग्रामीण भागातला मतदार हा कदाचित जास्त सजग आहे आणि ते मतदानासाठी बाहेर येतात, पण शहरी भागातले मतदार हे उदासीन आहेत आणि त्यामुळे आपल्याला हा फरक साधारणतः दिसतो असं मला वाटते. ही टक्केवारी वाढण्याची अपेक्षा आहे, सगळेजण तसं आव्हान लोकांना करत आहेत, पण कदाचित चार ते सहाच्या दरम्यान हे मतदान वाढेल अशी अपेक्षा आपण करू शकतो.
खरं तर सर, मला असं विचारायचं आहे, पुणे आणि बारामती हा जे हे जे दोन दोन लोकसभा मतदारसंघ आहेत, ह्या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने कोणत्या कोणत्या प्रश्नांवरती ही निवडणूक हे मतदार ह्या निवडणुकीत मतदान करतील?
पुण्यामध्ये लोक वाहतुकीच्या समस्येला अत्यंत त्रासलेले आहेत. मेट्रोचं काम अनेक वर्षांपासून सुरू आहे. सिमेंटचे रस्ते सगळीकडे बांधण्यात बांधण्यात आले. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या संयुक्त विद्यमाने काही पैसे याच्यामध्ये गुंतवण्यात आले आणि ते सुद्धा लोकांना अशास्त्रीय आणि अवैज्ञानिक वाटते की सिमेंटचे रस्ते तुम्ही कसे बांधता. ड्रेनेज सिस्टीम ही अत्यंत चुकीची आहे. पुण्यामध्ये ड्रेनेज मॅपच अवेलेबल नाही. सांडपाण्याची व्यवस्था चांगली नसल्यामुळे मुळा मुठा नदीचं गटार झालेलं आहे. अशा वेळेस नदीमध्ये अनेक आक्रमणं झाले आहे. आणि त्याचबरोबर एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा किंवा समस्या आहे ती म्हणजे कचरा व्यवस्थापनाची आहे. त्याच्याबद्दल पण लोक खूप नाराज आहे. म्हणजे विकासाच्या सगळ्याच मुद्द्यांवर जणू काही सरकारला अपयश आलं आहे असं काही लोकांच्या मनात आहे, तर काही जण खूप वेगवान पद्धतीने हा विकास झालेला आहे आणि मेट्रो म्हणजे सगळं काही आहे असं पण दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अनेक मुद्दे दुर्लक्षित आहेत. सामाजिक स्वास्थ्याचे किंवा सार्वजनिक स्वास्थ्याचे सुद्धा मुद्दे आहेत. अपंगत्वासह जगणाऱ्या लोकांवर इथे जगामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली की मूकबधिरांवर इथे लाठीचार्ज झाला आणि तेव्हा सुद्धा केंद्र सरकार आणि राज्य सरकारने भूमिका असंवेदनशील घेतली असं अनेकांचं म्हणणं आहे. हे असे अनेक मुद्दे लोकांना सातत्याने पुण्यामध्ये जाणवत राहतात असं मला वाटतं.
खरं तर पुण्यामधील असे वेगवेगळे विधानसभा मतदारसंघ आहे की त्या विधानसभा मतदारसंघाने आजपर्यंत भारतीय जनता पार्टीला एक लीड दिले किंवा गेल्या दोन हजार चौदाची निवडणूक असेल याच्यामध्ये कुठेतरी हा मतदार हा भारतीय जनता पार्टीकडे गेला होता. आज तो मतदार म्हणजे विरोधक कुठेतरी आपल्याकडे खेचण्याचा त्यांना कुठेतरी फायदा होईल का, असं काय?
काही मतदारसंघ हे अत्यंत पक्के आहेत, ते राजकीय पक्षाला आणि पक्षाच्या चिन्हांना बांधलेले आहेत असं पुण्यामधलं चित्र आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आपण कोथरूड मतदारसंघ घेतला, कसबा मतदारसंघ घेतला किंवा शिवाजीनगरचा एक अत्यंत महत्त्वाचा मोठा भाग घेतला तर इथे असे अशी लोकसंख्या आहे की जे केवळ भाजप किंवा भाजपचं पक्षचिन्ह बघून मतदान करणार आहे. आणि जेव्हा मोदींनी आवाहन केलं की भारतातून कुठेही कोणी दिलेलं प्रत्येक मत हे मला मिळणार आहे, तर त्याच्यावर पण भाळणारे लोक या मतदारसंघांमध्ये आहेत. परंतु दोन हजार चौदामध्ये मोठी लाट होती मोदींची आणि लोक कंटाळले होते congress च्या सत्तेला. पण आता याही मतदारसंघांमध्ये असा एक मोठा लोकसमूह तयार झालेला आहे की ज्यांना सत्ता बदल पाहिजे आहे आणि त्यांना असं वाटते की modi खूप बोललेले आहे, मोदींनी खूप स्वतःला प्रोजेक्शन दिलेलं आहे, जाहिरातींच्या माध्यमातून अगदी वीट येईपर्यंत त्यांचा चेहरा लोकांनी बघितलेला आहे आणि त्यांना असं वाटते की नाही, हे केवळ बोलणारे पंतप्रधान आहेत आणि काम करणारे नाही. आणि त्यामुळे सुद्धा या मतदारसंघांमध्ये सुद्धा मोठा फरक मतदार करू शकतात अशी शक्यता आहे. त्याचबरोबर कॅन्टोन्मेंट, वडगाव शेरी आणि पर्वती हे मिश्र जातीव्यवस्था, धर्मव्यवस्था असलेले मतदारसंघ आहे आणि इथून खूप मोठी लीड कदाचित कॅन्टोन्मेंट किंवा वडगाव शेरीमधून congress ला मिळणार आहे. आणि पर्वती मतदारसंघाची जी काही शिफ्ट होईल मतदारांची धार्मिक जातीय आधारावर, तिथे सुद्धा मोठा परिणाम करू शकणार आहे. कारण आपण पाहिलं की पर्वती मतदारसंघामध्ये येणाऱ्या एका कॅनलमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळे तो फुटला आणि अनेक लोकांच्या झोपड्या वाहून गेल्या. ते झोपडपट्टीधारक मोठ्या प्रमाणात नाराज आहेत आणि त्याचा सुद्धा फटका हा इथे मतदार सत्ताधारी पक्षांना देऊ शकतात असं मला वाटतं.
खरं तर कोथरूड हा मतदारसंघ तुम्ही म्हटलंय, कोथरूड हा मतदारसंघामध्ये आजपर्यंत कोथरूड हा मतदारसंघ bjp च्या बाजूने कायम त्यांची वाटचाल bjp च्या बाजूने दिसली, परंतु एक कुठेतरी कोथरूड या मतदारसंघामध्ये आज विधानसभेचं कुठेतरी स्वप्न पाहून शिवसेना कुठेतरी bjp वरती नाराज दिसतीये, त्याचा फटका कुठेतरी bjp ला बसेल असं वाटतं का तुम्हाला?
शिवसेना हे हा खूप प्रभावी पक्ष काही भागामध्ये आहे आणि त्याचा जरूर फटका बसेल, कारण की ते एकत्र निवडणूक लढत असले तरी ती एकी त्यांच्या नेत्यांमध्ये दिसत नाही, त्यांच्या देहबोलीमध्ये ती दिसत नाही. याचबरोबर भाजपमध्ये सुद्धा काही नाराज मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत जे गिरीश बापट ज्या उद्देशाने खासदारकीची निवडणूक लढवत आहेत की आपल्या घरातल्या कोणासाठी तरी मतदारसंघ निर्माण करून द्यायचा, इथे जागा मोकळी करायची, हा उद्देश काही bjp मधल्याच लोकांना लक्षात आल्यामुळे ते सुद्धा त्यांच्या विरोधात काम करतात. ही एक अंतर्गत जी घुस घुसमट काही लोकांची आहे, ती सुद्धा मतदानावर पुण्यामध्ये परिणाम करणारी ठरू शकते. आणि तरीही बोललं जात आहे की भाजपचे गिरीश बापट यांचं पारडं मात्र सध्या जड आहे असं अनेकांना वाटत आहे.
परंतु मला एक विचारायचं आहे, खरं तर कोथरूड हा मतदारसंघ असेल, ह्या कोथरूड मतदारसंघामध्ये जशी शिवसेनेची ताकद आहे, bjp ची ताकद आहे, तशी कुठेतरी मनसेची ताकद आहे. आज हा मनसे modi आणि शहा यांच्या विरोधामध्ये लढतोय, मग याचा फायदा कुठेतरी congress ला होईल असं वाटतं का तुम्हाला?
मनसेच्या अनेक नेत्यांनी पुण्यातले congress चे खासदारकीचे उमेदवार मोहन जोशी यांना प्रत्यक्ष भेटून मोठ्या संख्येने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि आपल्याला <clears throat> हे विसरून चालणार नाही की जेव्हा मनसेचा लोकसभेचा उमेदवार उभा होता तेव्हा त्यांनी जवळपास ऐंशी हजारपर्यंत मतं घेतलेली होती. आणि आता जो प्रभाव निर्माण केलेला आहे राज ठाकरेंनी, तर त्याचा मतदार मतदारांवर मोठा परिणाम होतो आहे. आणि पाच ते दहा टक्केच्या दरम्यान जरी मतदार राज ठाकरेंच्या भाषणामुळे दुसऱ्या बाजूला झुकले तर त्याचा खूप मोठा फटका modi लाट नसताना होणाऱ्या या निवडणुकीमध्ये भाजपला होऊ शकतो, पोचू शकतो असं मला वाटतं.
अनेक चर्चा आहेत. आपल्याला मला एक अजून तुम्हाला विचारायचं आहे, बारामती सारखा मतदारसंघ आहे, बारामती सारखा लोकसभा मतदारसंघ आहे. गेल्या वेळेस तिथे महादेव जानकर हे bjp युतीकडनं लढले होते आणि त्यांना टक्कर दिली होती ती राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळेंनी. परंतु या सुप्रिया सुळेंच्या लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर काही भागांनी जे पुरंदर असेल, खडकवासला असेल आणि दौंड असेल यांनी कुठेतरी bjp ला थोडंसं लीड दिलं होतं, त्यामुळे कुठेतरी निसटता पराभव राष्ट्रवादीचा झाला होता. आज तिथली चित्र काय?
कांचन कुल यांच्या बाजूनी विशेषतः आपण पाहतो की आमदार शिवतारे हे खूपच तयारीने उतरलेले आहेत आणि ते अगदी थेटपणे त्यांनी आरोप केले आणि खूप कडक भाषेत त्यांनी सुप्रियाताई सुळे किंवा sharad पवारांपासून सगळ्यांवरच त्यांनी निशाणा साधलेला होता. इतक्या धारिष्ट्याने याच्या पहिले कोणी त्यांचे कोणावर पवार घराण्यावर किंवा sharad pawar साहेबांवर आरोप केलेले नाही. त्याच्यामुळे आपण पाहू शकतो की खूप जणांनी कंबर कसलेली आहे की इथे सत्ता परिवर्तन झालं पाहिजे किंवा नवीन चेहरा आला पाहिजे. परंतु सुप्रिया सुळे या अत्यंत सुशिक्षित, इंग्रजी, मराठी, हिंदी सगळ्या भाषांवर प्रभुत्व असलेले आहे आणि त्यांनी जे विषय संसदेमध्ये मांडले ते अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांनी तेव्हा भारतीय संसदेमध्ये निवडून गेलेली एक लोकप्रतिनिधी म्हणून खूप प्रभावी काम केलं. हे नाही बघितलं त्यांनी की मी गे, बायसेक्शुअल किंवा स ते भिन्नलिंगी लोकांचे प्रश्न मी का मांडायचे, माझ्या मतदारसंघात ते एवढे मोठे लोक आहेत, पण त्यांनी तो मुद्दा मांडला.
त्यांनी स्त्रियांच्या हक्कांचे अनेक प्रश्न मांडले. म्हणजे ज्या प्रश्नांवर अनेकदा कोणतेच खासदार बोलले नाही त्याच्यावर त्या बोललेल्या आहेत, याच्याबद्दलची माहिती लोकांना झालेली आहे आणि त्यांचा प्रचंड जनसंपर्क आहे असं मला वाटते. त्यामुळे दौंड, पुरंदर, खडकवासला या भागामधून त्या लाटेच्या दरम्यान जी काही परिस्थिती मागच्या दोन हजार चौदाच्या election ला होती ती आता राहणार नाही, त्या मोठ्याच मताधिक्याने निवडून येतील असं मला नक्की वाटते.
खरं तर महाराष्ट्रामध्ये मोदींच्या सभा झाल्या, पण या मोदींच्या सभामध्ये कुठेतरी काळा कपडा घालायचा नाही, कुठेतरी पत्रकारांना पत्रकारांनाही काही गोष्टींमध्ये अडवण्यात आलं, अशा अनेक गोष्टी घडल्या. याचा कुठेतरी मतदारांवरती फरक पडेल.
मतदारांवर नक्कीच फरक पडतो की एक नेता पक्षाचा हा निर्भीडपणे लोकांमध्ये जातो, त्यांच्यामध्ये मिसळतो, त्यांना फोटो काढू देतो आणि दुसरा एक आहे की जो दडपशाही करतो, काळे कपडे घालायचे नाही, चुन्याची डब्बी आणायची नाही, या छोट्या छोट्या अनेक गोष्टी आणायच्या नाही. काही जणांच्या त्यांनी म्हणजे बूट काढून सॉक्स पण काढून घेतले काळे असल्यामुळे.
सॉक्स पण
आता एवढी भीती मनात लोकांच्याबद्दल असेल, सामान्य लोकांच्याबद्दल आणि पत्रकारांबद्दल सुद्धा शंका असेल तर त्याच्याबद्दल एक एक चुकीची भावना आपोआपच लोकांच्या मनात तयार होते. आणि तशी मोदींबद्दल झाली आहे की सुरक्षेचा एवढा बागुलबुवा त्यांनी केला की जणू काही ते खूपच असुरक्षित आहेत आणि लोकांवर पण त्यांचा विश्वास नाही असं लोकांना वाटायला लागलेलं आहे. त्याचा कदाचित त्यांना एक थोड तोटा होऊ शकतो थोडा असं मला वाटते, कारण दोन हजार चौदामध्ये जे modi होते लोकांमध्ये जाऊन मिसळणारे, लोकांशी हस्तां हस्तांदोलन करणारे, ते आज खूपच सुरक्षिततेच्या कडक अशा कडक अशा घेऱ्यामध्ये स्वतःला ठेवत आहेत. कारण की त्यांना भीती वाटते की मी ज्या काही गोष्टी केल्या नाही आणि सांगितल्या त्याच्यामुळे कदाचित नाराज होऊन लोक माझ्यावरच हात घालतील का, कारण आपण अशा घटना पाहिलेल्या आहेत की अगदी sharad pawar साहेबांपासून तर अनेक लोकांवर सुद्धा लोकांनी हात घातलेला आहे, कधी जोडा मारलेला आहे, कधी कानाखाली वाजवलेली आहे. त्यामुळे हा जो राग आहे लोकांच्या मनामध्ये असं त्यांचं परसेप्शन झालेलं आहे, ते सुद्धा आपल्याला विचारात घ्यायला पाहिजे की bjp पूर्णपणे भाजप एक बॅकफूटवर आलेला आहे का काय असं अनेक सु सुशिक्षित मतदारांना वाटायला लागलं.
खरं तर अनेक प्रकरणं आहेत, म्हणजे सुरक्षेच्या बाबतीमध्ये modi एक काळा कपडा घालायचा नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही, असे अनेक गोष्टी त्यांनी केल्या. परंतु त्यांनी आज मतदानाला जाताना एक म्हणजे ओपन बाईकमध्ये, ओपन फोर व्हीलरमध्ये ते गेले, म्हणजे हा कुठे तर रोड शो होता का, असं काय वाटतं तुम्हाला?
modi काय करतात की कायद्यातल्या पळवाटा शोधून त्याच्यानुसार ते आपलीच बाजू रेटण्याचा किंवा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतात. दोन हजार चौदाच्या election मध्ये ते मतदान करताना इथे कमळाचं चिन्ह असलेलं त्यांचं जे सिम्बॉल आहे ते लावून मतदान करायला गेले आणि मतदान केंद्राच्या बाहेर आल्याबरोबर लगेच पत्रकारांना त्यांनी इंटरव्ह्यू दिला.
आता आपण तिथे प्रचार प्रचार शांतता जेव्हा म्हणतो अठ्ठेचाळीस तास, तेव्हा उमेदवारांनी असं काहीतरी पक्षचिन्ह स्वतःच्या शरीरावर लावून मतदानात जाणं हे चुकीचंच आहे. परंतु मग ते म्हणतात की तिथे कायदा तसंच लिहिला आहे का? आता प्रत्येक ओळ लिहिलेली नसते, परंतु जेव्हा आपण आदर्श आधार आचारसंहिता म्हणतो तेव्हा ते पाळायला पाहिजे. यावर्षी त्यांनी नवीन प्रकार केला की ते उघड्या जीपमधून गेले आणि मग आपोआपच उघड्या जीपमधून जाताना मोदींना बघण्यासाठी गर्दी जमणार, त्यांच्या मागे लोक जाणार आणि कोणत्याही साधारण स्पीडमध्ये ते गेले नाही, तर ते हळूहळू हळूहळू गेले आणि ते म्हणतात की रॅली नाही. आता ही रॅलीच आहे. तुम्ही म्हणजे या अशा वेगात जाता का तुम्ही की तुम्ही दहा ते पंधराच्या स्पीडनी रस्त्यावरून खुल्या जीपमधून जाता का? कधी जात नाही. साधारणतः तुम्ही जीपमधून फिरता का खुल्या जीपमधून? तुम्ही बंदिस्त याच्यात फिरता. मग आज मुद्दाम तसं करण्याचा उद्देश काय? म्हणून कायद्यामध्ये इंटेन्शन या शब्दाला खूप महत्त्व आहे की एखाद्या गोष्टीचा तुम्हाला काय फायदा होणार आहे आणि तुमचा त्याच्यामागचा उद्देश साध्य साध्य करण्यासाठी तुम्ही हे करताय का? ही मोडस ऑपरेंडी जी आहे ती मोदींच्या वागणुकीतून दिसते. त्यामुळे त्यांनी आज केलेलं कृत्य हे नक्कीच निवडणूक आचारसंहितेचा भंग आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
खरं तर आज सुप्रीम कोर्टामध्ये एक शाहबानू प्रकरणचा एक निर्णय झाला, त्या बाबतीत तुम्ही काय सांगचाल किंवा हे प्रकरण काय हे आपल्या जनतेला काय सांगचाल?
दोन हजार दोनमध्ये ज्या दंगली गुजरातमध्ये झाल्या त्या दंगलीचं भूत अजूनही modi आणि शहांवर घोंगावत असते अनेक स्वरूपात. अनेक केसेस निकालात निघाल्या तरी त्या सुप्रीम कोर्टापर्यंत गेल्यावर सुप्रीम कोर्टाने त्या रिओपन केलेल्या आहे, नोटिसेस पाठवलेल्या आहेत. शहाबानोचं प्रकरण त्याच्यापैकीच एक आहे की जिच्या दोन मुलांना त्या दंगलीमध्ये मारून तिच्यावर बलात्कार करण्यात आला होता आणि आज सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना गुजरात सरकारला पन्नास लाख रुपयाचा दंड ठोठावलेला आहे आणि ते पन्नास लाख रुपये शहाबानोला द्यावे एक बलात्काराची विक्टीम म्हणून असं म्हटलेलं आहे. त्यासोबत तिला सरकारी नोकरी आणि सुरक्षितता सुद्धा द्यावी असे आदेश दिलेले आहेत. याच प्रकरणाचा आपण पाहू शकतो की तिच्या मुलांना जे मारण्यात आलेलं आहे त्या संदर्भातली रिओपन करण्याची केस सुद्धा ती करण्याची तिने तयारी केलेली आहे. त्यामुळे हरेन पंड्या मर्डरपासून जे भाजपचेच आमदार होते तिथपासून तर शहाबानो प्रकरणापर्यंत आणि त्याच्यानंतर झालेल्या सगळ्या दंगल सदृश्य परिस्थितीबद्दल एक मोठी मोठा समज लोकांच्या मनात आता पक्क घर करतोय. कारण की कायद्याचा तराजू हा न्यायाच्या बाजूने जेव्हा झुकायला लागतो तेव्हा ज्यांनी चुका केलेल्या आहेत त्यांची नक्कीच गडबड होते. आणि मला असं वाटते की या आज अचानक हा जो निर्णय आलेला आहे त्याचा खूप मोठा फटका किंवा मतं लोकांची मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदार जर आपण बघितले तर भारतातल्या मतदारांवर त्याचा परिणाम नक्की होईल असं वाटतं.
ओव्हरऑलची परिस्थिती म्हणजे आता तिसऱ्या टप्प्याचं आज मतदान चालू आहे. अनेक मतदारसंघामध्ये बलाढ्य राजकारणी आपले मत आजमावतात आहे. एक सुजय विखे आणि जगताप यांचंही तिकडे नगरमध्ये का मतदान चालू आहे. एक ओव्हरऑल परिस्थितीमध्ये तुम्ही काय सांगचाल एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे मतदान चालू आहे त्याबद्दल?
मला असं वाटतं की अहमदनगरला जे काही झालं आणि सुरू आहे तो ती लोकशाहीची लोकशाहीचा मजाक उडवण्याचा प्रकार आहे, लोकशाहीची खिल्ली उडवण्याचा प्रकार आहे की निवडणुकीच्या तोंडावर मुलांनी एका पक्षात जायचं, वडिलांनी त्याच पक्षात राहायचं, तरी त्या त्याचा प्रचार करायला जायचं. आणि नगरमध्ये ही जी मिलीभगत आहे सगळ्याच गुंड स्वरूपाच्या राजकीय घराण्यांची, तीन जे घराणे आहेत तिथले महत्त्वाचे, त्यांची दहशत कधीतरी संपवली पाहिजे असं मला वाटते. त्याच्यासाठी भाजप, congress राजकीय पक्षांनी एकत्रितपणे पुढाकार घेतला तरच ते शक्य आहे. कारण की इलेक्टिव्ह मेरिट पाहून फक्त कोणाला तरी पक्षात घ्यायचं असा प्रकार महाराष्ट्रात झालेला आहे. म्हणजे हिंगोली जो जो मतदारसंघ राजीव सातव यांचा होता, तिथे सुभाष वानखेडे त्यांच्या विरुद्ध मागच्या वर्षी होते भाजपतर्फे, त्यांना आता congress मध्ये घेतलेलं आहे आणि तिथे ते congress तर्फे निवडणूक लढवत आहेत. त्याच्यामुळे लोक गमतीने मतदार म्हणून असं म्हणतात की आम्हाला एक महिना द्या विचार करायला, तुम्ही सगळ्या पक्षांमध्ये वगैरे जा एकमेकांच्या, नंतर आम्हाला समजून घेण्यासाठी वेळ द्या की कोणी कोणत्या पक्षात आता गेलेले आहेत आणि आम्ही कोणाला कोणत्या पक्षात समजायचं. तर ही लोकशाहीची खिल्ली उडवणं आहे आणि असा प्रकार महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झाला आहे. या पक्षातून त्या पक्षात जायचं, मग आपण इलेक्टिव्ह मेरिट म्हणून त्यांच्याकडे बघायचं. तर निवडून येण्याची ज्या पात्रता आहेत, क्षमता आहेत, त्या लोकशाही पूर्ण नाही आहेत, हे एक महत्त्वाचं चित्र सार्वत्रिक आपल्याला दिसते असं मला वाटतं.
एकीकडे नगरसारखा मतदारसंघ असेल, म्हाडासारखा मतदारसंघ असेल, हा कुठेतरी एक ठराविक घरांपाशी आजपर्यंत हा मतदारसंघाने काम केलं, परंतु हातकणंगले सारखा मतदारसंघ असेल, एक सर्वसामान्यांचा नेता म्हणून राज राजू शेट्टी खरं तर शेतकऱ्यांचा आवाज हा संसदेत आजपर्यंत गेला, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
राजू शेट्टी यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांची खूपच जाण आहे. ऊसाचा प्रश्न जेवढा त्यांनी समजून घेतलेला आहे तेवढा आतापर्यंत कोणी समजून घेतला नव्हता, हे पण वास्तव आहे. परंतु त्यांनीसुद्धा ज्या भूमिका बदललेल्या आहे आणि राजकीय सोयीसाठी वेगवेगळे पक्ष बदललेले आहे, मला असं वाटते की अशा निष्ठा बदलणं हे काही योग्य नाही. आणि तरी मला नक्की वाटते की कदाचित खूप आदर्शवादी विचार आपण केला तर सगळ्या पक्षातले खूप चांगले चांगले लोक असतील, त्यांनी निवडून आलं पाहिजे का? जसं आपण क्रिकेटमध्ये पाहतो की विश्व क्रिकेटची टीम तयार करतात चांगले चांगले खेळाडू घेऊन, मग तसं काहीतरी होऊ शकते का स्वप्नवत, असं आपल्याला सतत वाटत राहते. राजू शेट्टी निवडून येण्याची शक्यता आहेच, कारण त्यांचं खूप मोठं काम आहे. परंतु हे असं पक्षांतर करणं, म्हणजे निवडणूक तोंडावर आलेले असताना हा मतदारांचा विश्वासघात आहे असं.
खरं तर आपण वेळोवेळी पुढला चौथा टप्पा असेल अशा वेळोवेळी आपण सरांना भेटणार आहे. तत्पूर्वी सर आपण आम्हाला Max Maharashtraच्या प्रेक्षकांसाठी वेळ दिला, तत्पूर्वी आपला धन्यवाद. Max Maharashtraमध्ये तुषार झरेकर, पुणे.